व्हिडिओची सुरुवात पाहूनच तुमच्या लक्षात आलं असेल की आज आहे शॉपिंगचा व्हिडिओ. आणि हो, तर चला आम्ही आज चाललेलो आहोत शॉपिंग करायला पुण्यामध्ये. रविवार पेठमध्ये जाणार आहोत. आता आलेली आहे संक्रांतजवळ, तर संक्रांतीचंच आम्ही हळदी कुंकू करत असतो दरवर्षी कॉमन, सगळ्या मैत्रिणी मिळून. आमचा किट्टीचा एक ग्रुप आहे, तर त्या सगळ्याच असतात. तर त्यासाठीच आम्ही वाण खरेदीसाठी चाललेलो आहोत. तर चला बघूया आज वाण काय काय आहेत विकायला आलेले आहेत बाजारामध्ये, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि खूप छान छान आम्ही शॉपिंग केली आहे, तर मी काय काय शॉपिंग केली आहे ते तुम्हाला बघायला मिळेलच. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि खूप खूप अशी मज्जा आलेली आहे आज. तर चला बघूया. हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आम्ही सुरुवातीलाच आलेलो आहोत लुंकडच्या सेलमध्ये. आणि तर तिथं आता काही ह्यांना ब्लाऊज पीस वगैरे शॉपिंग करायची होती, तर ते बघितलं आणि आता आलेलो आहोत.
ये सिर्फ 500 रुपये का इतना पीस. अरे बापरे.
इथं मला म्हटलं की सोफ्याचे कवर बघूयात म्हणून आलेत मी इथं.
दिखाओ क्या है ये उस.
पण सोफ्याचे कवर एकदमच बजेटच्या बाहेर होते, तर मी फक्त रेटच बघून घेतले, ऐकून घेतले आणि मग निघालो पुढच्या शॉपिंगसाठी. तर खूप छान छान कवर होते, क्वालिटी पण एकदम बेस्ट होती, पण माझ्या आजच्या बजेटमध्ये ते बसणारे नव्हते. आणि मग माझी दुसरी काही खरेदी करायची होती, तर ती राहून गेली असती की म्हटलं की नको, आता ही खूप मोठी खरेदी आहे, तर याची नंतर एकदा परत कधीतरी येऊया आणि खरेदी करूया.
इसको डिस्काउंट होगा क्या कुछ? का फाइनल रेट है ये?
तर खूप छान छान असे सोफा कवर आहेत इथं. तुम्हाला कधी करायची असेल शॉपिंग तर इथं येऊन करू शकता तुम्ही.
हाँ, ये ऐसा निकलेगा नहीं ना बैठने पर?
चला, आणि आता वरती तर विंडो शॉपिंग करून झाली आणि छोटं मोठं काहीतरी घेतलं आहे. आणि आता आलेलो आहोत खाली, तर इथं पर्स दिसल्या, पर्स मला घ्यायचीच होती, तर म्हटलं चला बघूया, पण इतकं काय मला आवडल्या नाही. ज्यूटच्या पर्स होत्या, क्वालिटी वगैरे छान होती, पण डिझाईन कलर वगैरे मला काही आवडल्या नाही तर जास्त, तर त्याच्यामुळे काही मी घेतलेल्या नाही आहेत. आणि चला आता पुढच्या शॉपिंग दाखवते तुम्हाला. आणि पुढं निघालो आम्ही तर हा स्टॉल दिसला मला.
हे काय मिक्स भाजी पुलाव करायला टेन्शनच नाही.
इथं चक्क निवडलेल्या भाज्या होत्या. आता निवडलेल्या भाज्या विकायला असतात असं मला मी आमच्या इथं तर जवळच्या एरियामध्ये एवढ्या काही निवडलेल्या भाज्या नसतात. लसूण वगैरे सोललेला बघितला आहे मी. आणि इथं मी अक्षरशः आश्चर्यचकित झाले की एकूण एक भाजी इथं सगळी निवडलेली होती.
बीन्स पण चिरून ठेवले. खराब नाही होत का भाजी?
अक्षरशः भेंडी, तोंडली, अजून काय घेवड्याची शेंग, गवार आणि भेंडीचे पण दोन प्रकारचे चिरलेले होते.
पण चिरून ठेवले.
हा कोबीसुद्धा चिरलेला होता. अक्षरशः शेपूची भाजीसुद्धा चिरलेली होती.
आणि हे काय
आणि शेवग्याची शेंग, कारलं दिसतंय तुम्हाला इथं.
हे काय भाजून हे कितीला आहे?
आणि अशा खूप साऱ्या भाज्या होत्या. पालेभाज्या पण सगळ्या काही निवडलेल्या होत्या, पूर्ण व्यवस्थित अगदी पॅकिंग करून, की मला वाटतं हेच या एरियामध्ये ना जॉब करणारे लोक जास्त असतील तर त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे ही.
आता ते हे हुरडा खायला लोक चालले, आम्ही चाललोय तिथं 1000 रुपये भरून ते गेला 100 रुपयाचं.
घेतलं आपलं पॅकेट आणि पटकन घेतली धुवून, भाजी फोडणीला टाकले की त्यांचं काम झालं.
ही कसली भाजी आहे?
त्यांच्यासाठी खूपच छान मस्त आहे हे.
ते आंबट चुक आहे काय?
आणि आता त्याप्रमाणे त्याचे रेट पण असतील. तर खूप आहे हरभरे, वाटाणे आणि पावट्याच्या शेंगा, सगळ्या प्रकारचे घेवड्याचे दाणे वगैरे, तर ते सगळं काही होतं इथं सगळं निवडलेलं.
आता एवढ्या निवडलेल्या भाज्या आजच बघतोय आम्ही.
आणि इथं छोटे छोटे पॅकेट्स होते, हे कांदा, टोमॅटो आणि वांगी वगैरेचे, बटाटे असं काही बाई होतं. तर चला आता भाजी बघून झाले आणि पुढे आलो दुकानात ह्या. तर इथं बघते तर हे जे काही दिसतंय तुम्हाला प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, तर ते छोटे छोटे पेड्यांसारखे, तर ते आहेत आपण उडदाचे पापड बनवण्यासाठी जे बनवतो ना कट करून गोळे, तर ते होते. आता ते सुद्धा विकायला ठेवलेत का ह्यांनी? तर हे सुद्धा पाहून मला खूपच आश्चर्य झालं आणि म्हणूनच हा व्हिडिओ काढला मी. खरं तर मला व्हिडिओ मी काढणार नव्हते इथं, पण मला एक एक असे आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी दिसत होत्या ना, की हे पण विकायला असू शकतं का दुकानामध्ये? तर ते मला आजच कळलंय. आता तुम्हाला माहिती आहे का नाही ह्या गोष्टी मला माहिती नाही, असतील पण का मलाच आज कळतायत वाटतं. तर चला, आणि हे पोह्याचे पण खूप सारे प्रकार होते, की ज्वारीचे पोहे होते, लाल पोहे होते आणि त्याच्या शेजारी एक सुगंधी पोहे होते. अजून कसले कसले पोहे होते. आता सुगंधी पण पोहे असतात विकायला, हे सुद्धा मला आजच कळले.
अजून तर मेन शॉपिंग बाकी राहिली आहे. अजून तर तिकडे गेलो सुद्धा नाहीये, तेवढंच बॅग भरली आणि तोच झालंय. आता काय विचारूच नका. आता कशी
राजश्री वाले वासरू देने का था.
एक.
10 का बंडल आ 80 दे दो.
ते जरा दोरीने बांधा ना, म्हणजे सुट्ट नाही होणार फक्त, नाही तर सेलो टेपला.
पहिले बंडल डाल दे, पहिले बंडल.
कशी मोजायची पण?
मोज ना.
दहाचा कट्टा आहे.
दहाचा कट्टा आहे का? नको ना मोजू.
नाही तर ते मोजू पटकन.
दुबई हे आप्पे पात्र.
किती झाले तुझे?
बरोबर, एक दोन झाले.
साडेचार.
काय क्यूट क्यूट भांडी आहेत ही. हा काय सोऱ्या, अरे बापरे.
यांना कुठलं काय वस्तू पाहिजे?
मला इथं पितळाचा कुकर पण दिसला होता कुठं तरी, कुठं गेला? हाच आहे. बाबा, त्याला रिंग बिंग पण आहे. हा, शिट्टी नाही तेवढी वरती होत. हा काय, हा अल्युमिनियमचा कुकर.
हा घेऊन मला दे. तू घेणार का? कमी करतील का? दोन दोन कमी करतात.
या दोन घे. अगं बाई, मीच दिसते तुला. हा, हे.
ऊपर गियर कालियो.
204.
पर्स दुकान कुठं आहे, हे का?
नाही नाही, ते दुसरं. पण इथं पण बघू शकतो, इथं पण आहे.
हो, हे घे सुरपडे.
हालचाल बढ़िया है.
सगळं बच.
बॅग छान आहे
आता आलोय पर्स घेण्यासाठी.
कौन सा वाला चाहिए? ये देखिए, ये आएगा.
कम करो भैया पैसा उसका. हे पण किती छान दिसतंय ग.
हो, ह्याचे पैसे दिले?
पोरींना द्यायचेत ना पैसे, कमी करा ना.
चला तिकडे सावलीला.
शुभांगी दिली का ऑर्डर? हॅलो.
हॅलो, गर्दी.
मी पण पिशवी धरा आपल्या फोटो.
चला, कसे दिसतायत दमलेले चेहरे. खूप खूप शॉपिंग केली. एवढ्या बॅगा दिसतायत का? ओझं उचलून उचलून दमलो आम्ही. सगळ्या पिशव्यांमध्ये सगळ्यांचं सामान आहे.
मागच्या वर्षी
आता ते सगळं सेपरेट करायचंय.
पण मागच्या वर्षी खूप दमलेलो, या वर्षी नाही दमलो, पटकन आवरलं.
चला आता सेपरेट करून घेतो आपापलं सामान. काहीच मी तर काहीच नाही घ्यायच्या हिशोबाने आले होते, पण आता बिल करावं लागेल किती होईल, 1000च्या पुढे जाणार आहे माझं तर.
पण पिशवीवर सामान झालं.
एवढंच होतं ना पर्समध्ये. अजून काय घेतलं मी?
ते ह्या माणसानी पण मला विचारलं, ही बॅग कितीला घेतली?
हा, त्या दुकानात ना पर्सच्या.
हा, मी म्हटलं 100ला.
छान आहे ती.
तो गप्पच बसला.
हो, तुळशी बागेत तर आपण गेलोच नाही.
तुळशी बागेत ते खास बंडीचं दुकान आहे ना तुळशीबागेत गेलो असतो ना तर आपण 4 वाजताच घरी आलो असतो.
मला जायचं होतं, म्हणलं जाऊ दे आता.
दगडी वरोटा दाखव त्यांचा.
तुझं नाव घेणार की मग?
बघितला, चुकून चुकून बघितला बघ.
तिकडे मला दाखव, तिकडे मला दाखव. चल
चुकून आणि हाच बघायला बसले.
चला, आता शॉपिंगचा पसारा दाखवते. आता फक्त माझी माझी खरेदी दाखवते तुम्हाला, ह्यांची काय दाखवत नाही. आता हे काय घ्यायचं नव्हतं. हे काय नाचणीचं आहे ना, नाचणीचे वाटतं हे.
बाजरीचे. हा, नाचणीचे. हा,
नाचणीच्या लाह्या आणि हे ऑनियन रिंग एवढं सगळं घेतलंय हे खायला. आणि ह्याच्यात काय,
खाकरा, ज्वारीचे पोहे.
हा हे ज्वारीचे पोहे तर मी आज पहिल्यांदा बघितले म्हणून आणलेत. आता बघूया ह्याचा कसं होतोय चिवडा. आणि हे खाकरा, अथर्वला लय आवडतो खाकरा. आणि हे सॉक्स घेतलेत. अजून काय, अजून आता ह्याच्यामध्ये लोणकडमध्ये गेलो तर त्यावेळेस टॉवेल घेतले. आता तो काही काढून दाखवत नाही मी. आणि ही बाटली खूप आवडली मला पाण्याची, दिसायला पण भारी दिसते ना.
छान आहे,
हा, छान आहे. आम्ही मध्ये 5-6 आणले.
छान आहे ना ग. बघू
कशासाठी?
हा, पोरांना गिफ्ट द्यायला बर्थडेला.
बघू,
आतून आहे ना काचेची बाटली ही, आणि वरून हे असे, वरून हे प्लास्टिक आहे ना.
मस्त वाटते.
हा.
हम्म.
म्हटलं जाऊ दे, 40 रुपयामध्ये काय येतं ग, वापरली तर वापरली, नाही तर आपण वापरू घरी.
हम्म. तेच की पर्स मध्ये वगैरे घेऊन जायला.
तर बघ, तुला बघायची होती ना, थांब आता नंतर बघ. आणि हा एक खलबत्ता घेतलाय
धर. हम्म.
लसूण मिरची कुटायला. कितीला घेतला ग हा? हा मी 210 ला घेतलाय. आणि ही वाली एक पर्स, तर ही पर्स घरच्यांना किती आवडती माहिती नाही, मला पण थोडीशीच आवडली.
धर.
खरंच थोडीशी आवडली, पण आहे ना मोबाईल ठेवायला मला पर्सच नव्हती माझ्याकडे खूप दिवस.
नाही, छान आहे अहो पण.
मला ना बाहेर गेले की मोबाईल हातात धरायला खूप अवघड पडायचं, तर म्हणून साठी ही घेतली पर्स भाजी आणायला दुकानात गेल्यावरती.
नाही, छान आहे ते.
आणि हा ते नाही सांगणार आहे. आणि संक्रांतीचं वाण काय आणलंय ते सांगणार नाही आताच मी, त्याच्यासाठी तुम्हाला संक्रांतीचा व्हिडिओ आमचा हळदी कुंकवाचा बघावा लागेल. जसं की आम्ही दरवर्षी कॉमन हळदी कुंकू करतो आमच्या मैत्रिणी मिळून. आणि ही किती लागत, ही 180 ला घेतली. आता मला वाटतं ही पण महाग मिळाली मला पर्स थोडीशी.
नाही, स्वस्त आहे. नाही भेटली मला.
आणि हे कानातले,
Thank you बोल माऊला.
Thank you. अगं पाण्यात चालली आहे मी.
तिकडे ठेवून ये. जा जा तिकडे ठेव.
आणि हे एक,
तिकडे ठेव ना.
आणि हे एक, आणि आता हे
त्या माऊचा व्हिडिओ चाललाय, जा. युट्यूबला ब्लॉग चाललाय, जा तिकडे ठेव.
<laughs> आणि हे वाला एक कानातले घेतले. आता हे सगळं चैत्रालीच्याच कामाचं झाले, माझ्या एक पण कामाचं नाही. हे झालं तर होईल थोडंफार.
पिशवी
आणि हे एक छोटं घेतलंय रेग्युलर यूज साठी मी.
काय
हे छान निघतात बरं का, आम्ही दोन घेतले होते आधी कानातले,
असं कुणाला तर घेत जा.
मला नाही आहे.
फ्रेश होतो तू पहिले.
म्हणून आता हे एक घेतले.
ह्याच्यामधलं काहीच नाही आहे.
हे 100 रुपयाला घेतले, हे तीन 100 रुपयाचे
तुला एक आहे ना, जा
ही काय आहे?
तीन.
फ्रेश हो.
आणि ही बॉटल फक्त 40 रुपयाची.
काहीतरी आहे.
तर चला, अशी झाली आमची शॉपिंग. आणि हळदी कुंकवाचा ब्लॉग बघायला विसरू नका, तो येईलच लवकर. आता हळदी कुंकवाला थोडा उशीर आहे अजून, म्हणजे बरेच दिवस आहेत अजून, 15 दिवस राहिले असतील ना.
हम्म.
तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.